केळी फाटा ते ठाणगाव शिवपर्यंतच्या रस्त्याच्या सुरू असलेल्या निकृष्ट कामाची चौकशी करून ठेकेदारावर कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा नागरिकांचा इशारा. अकोले तालुक्यातील केळी फाटा ते खामगाव रस्त्याचं काम सध्या सुरू आहे. दोन जिल्ह्यांना जोडणारा व अतिशय वर्दळीचा हा रस्ता कायम दुर्लक्षित असतो. खासदार सदाशिव लोखंडे यांच्या प्रयत्नातून आणि संपर्क प्रमुख बाजीराव दराडे यांच्या पाठपुराव्यातून मंजूर झालेल्या या रस्त्याचं काम सध्या सुरू आहे. रस्त्यावर बीबीएम करण्यासाठी 50 mm साईजच्या खडीचा वापर आवश्यक असताना सुद्धा या रस्त्यासाठी 20 ते 30 mm साईजच्या खडीचा वापर केला गेलाय. विशेष म्हणजे खाली रस्ता साफ करून ट्रॅकपॉट न करता, म्हणजे रस्त्याच्या पृष्ठभागाला डांबर न मारता डायरेक्ट 20 ते 30 mm साईजच्या निकृष्ट दर्जाच्या खडीचा वापर केला जातोय. बीबीएम करताना खडीच्या वर सुद्धा कमी डांबराचा वापर केल्यामुळे 2 दिवसापूर्वी बीबीएम केलेल्या रस्त्यावर वाहनं जाऊन रस्ता उखडत चाललाय. या निकृष्ट दर्जाचं सुरू असलेलं काम पाहून स्थानिक ग्रामस्थांनी रस्त्याचं काम बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय. रस्त्यासाठी वापरत असलेल्या निकृष्ट प्रतीची खडी काढून रस्त्यावर डांबराचा वापर करून चांगल्या प्रतीच्या खडीचा वापर करून चांगल्या दर्जाचा रस्ता व्हावा अशी मागणी ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आली आहे. या कामासंदर्भात ठेकेदारावर कारवाई करावी, तसंच सार्वजनिक बांधकाम विभागाचे कुणी या ठेकेदारांना पाठीशी तर घालत नाही ना, याची देखील चौकशी व्हावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा ग्रामस्थांच्या वतीनं देण्यात आलाय. TV news नेटवर्कसाठी संपादक शांताराम दराडे.
डांबर बिंबर काहीच नाही, तशीच खडी टाकली, बारीक खडी टाकली, डांबर मारायला नाही, खड्डे भरायला नाही, काहीच नाही.
हा आता रस्ता केळी ते ठाणगाव शिवपर्यंत हा रस्ता पूर्ण खाली डांबर मारायला पाहिजे, त्यांनी खड्डे भरले नाही, डांबर मारून ही छोटी छोटी खडीवरून टाकली आणि एका दिवसात तिकडं मागं पण एका दिवसात पूर्ण रस्ता दाबून टाकला आणि हे उचकून गेलं. मागं पण आम्ही तुम्हाला नंतर दाखवू, मागं पण पूर्ण रस्ता उचकून गेलेला आहे. आणि हा रस्ता जर चांगला नाही केला तर हा 2-4 दिवसात उचकून जाणार. याला डांबर सुद्धा मारेल नाही, हे बघा. आणि छोटी छोटी खडी टाकली आणि लगेच त्याच्यावर डांबरवरून मारून दिलं आणि असा रस्ता बनवलेला आहे. याच्यासाठी ना पूर्ण प्रशिक्षण आणि दक्षता घ्यावा आणि चांगला रस्ता व्हावा, कारण रस्त्याचे कामं तर परत परत येती नाही. रस्त्याचे एक तर या वेळेसच कसा तरी रस्ता मागणी करून हा रस्ता मंजूर करून आणलेला होता. आणि हा रस्ता जर चांगला कट क्लिअर नाही झाला तर हा रस्ता उचकून गेला तर परत तेच खड्डे, म्हणजे करूनही उपयोग नाही तो रस्ता. असं आहे, याला डांबर मारायला पाहिजे, असं या पद्धतीचा रस्ता चांगला झालेला पाहिजे. हा रस्ता पूर्ण आदिवासी समाजाच्या दळणवळणाचा संबंधाचा रस्ता आहे हा म्हणजे. आणि हा पाचपट्टा तिरडा इकडं जाण्यासाठी आणि एक केळीचे सुद्धा आपले आदिवासी समाज इकडं ठाणगावला येतात, कारण दुसरीकडे जाण्या येण्यात एवढा रस्ता हे नाही, म्हणजे जाण्याला इकडंच रस्ता चांगला आहे. परत ना काही पेशंट असले सिन्नरला न्यायला तेवढं हे चांगला रस्ता पाहिजे ना. खाली डांबर टाकलेलं नाही, खडी एकदम छोटी छोटी, एकदम छोटी छोटी पद्धतीची टाकेले, खडी एकदम मोठी मोठी टाकायला पाहिजे. आणि हे काम आहे ना, हे काम चांगलं झालं पाहिजे, हे सरकारने दक्षता घेतली पाहिजे, ना तर आम्ही याच्यासाठी काहीतरी आंदोलन, मोठं आंदोलन करू. आणि खडी ना, ही खडी उचलून आणि ती मोठी असेल काय मोठं त्यांच्या तुमच्या पद्धतीची मोठी म्हणजे मोठी पद्धतीची खडी असती ना, ती मोठी पद्धतीची खडी वापरावा. आणि हीच आमची अपेक्षा आहे, रस्ता चांगला झाला पाहिजे.
चांगला पाहिजे. येणं जाणं तुम्हाला आहे, आम्हाला आहे ना.
एकदम येण्यासाठी दळणवळणाचा हाच आमचा रस्ता आहे चांगला येण्या जाण्यासाठी, तर याची दक्षता घ्यावा, हेच आमची सरकारला विनंती मागणी केलेले बीबीएम.
हे गाडीवाल्या जाते याचे. हा, येण्या जाण्यासाठी. हा का
तर हे बघा आता बीबीएमची बघा आता कसं आहे, माग आपण बघितलंच डांबर नव्हतं टाकेल तर सहज खडी उचकत होती. आता बीबीएम करेल बघा, ही बघा, ही बीबीएम करेल, हे बघा. आणि याच्यावर सुद्धा हा थर सुद्धा डांबर का इतका भारी मारलेला नाही, लटकतच नाही बघा. हे सुद्धा बघा, हे सहज उचकून जाते. हे बोटानं उचकल का, हे बघा, हे बघा, हे आहे खाली काही, हे बघा, ही माती सुद्धा, हे माती सुद्धा साफ केलेली नाही आणि डांबर सुद्धा मारलेलं नाही याच्यावर.
माती पण काढलेली.
तर हे काम आहे ना, हे काम चांगलं मोठी खडी दाबून चांगलं काम झालेलं पाहिजे. आणि त्याच्याकरता हे आम्ही एकदम कळकळीची विनंती सरकारला करतो का हे काम चांगलं झालेलं पाहिजे.
शिंदे, या रस्त्याचं काम 2-3 दिवसापासून चालू आहे. तरी या रस्त्याला जे खाली डांबर मारायला लागत होतं, डांबर पण मारलं नाही आणि जी खडी आहे ती पण बारीक टाकली. खडी पण इतकी पातळ टाकली की कुठं टाकली कुठं नाही
कामावर
परत एकदा उदगाळा म्हणजे 2-3 वेळा
टाकली अशी टाकली.
बोलव.
तुम्ही
इथल्या गावच्या पुढाऱ्यांना पण सांगितलं, पुढाऱ्यांनी पण काही लक्ष दिलं नाही.
खाली डांबर मारलं, खडी टाकायच्या अगोदर
खाली डांबर नाही मारलं, डांबर नाही मारलं, खाली उकरून पण नाही घेतलं व्यवस्थित, कुठं माती साईडला नाही केली, साईड खड्डे पण नाही बुजवले.
खड्डे बुजवले होते का अगोदर याच्यावर?
तिथं सांगितलं त्यांना, त्यांनी परत ते खडी पण नाही टाकली. पाठीमागं मी सांगितलं दोन ठिकाणी का खडी टाका बा तिथं, त्यांनी खडी पण नाही टाकली.
आता जे काम चालू आहे ते योग्य का अयोग्य आहे?
अयोग्य आहे. खडी एकदम छोटी टाकली.
हम्म.
मग आता काय करायला पाहिजे मग?
व्यवस्थित झालं तर आम्ही आंदोलन करणार आहे आता या रस्त्यावर, कारण हा रस्ता होत नाही. हा दोन जिल्ह्यांचा रस्ता आहे, त्याच्यामुळे हा रस्ता वारंवार होत नाही. उचलून ही खडी उचलून या रस्त्याला चांगल्या प्रतीचं काम, मोठी खडी टाकावं, नाही तर आम्ही आंदोलन करणार या रस्त्यावर.
माझं नाव ज्ञानेश्वर त्र्यंबक शिंदे, मी राहणार केळी रुमनवाडी. हे जे काम चाललं आहे हे एकदम चुकीचं काम चाललेलं आहे. ह्या रोडला खाली डांबर पण मारलेलं नाही आहे, तशीच खडी टाकली आणि खडी एकदम छोटी टाकली, स्लॅबला टाकते अशी खडी याला मोठी हातखडी पाहिजे. आणि हा रोड जर नाही चांगला झाला तर आम्ही तीव्र आंदोलन करणार आहे. उद्यापासून आम्ही हा रोड बंद करणार आहे.
कालच काम
हा, मग माग रस्ता उधळून जायले आणि काही ठिकाणी खडी टाकेल नाही. अहो, मेन तो रोड चांगला पाहिजे ना.
हम्म.
तुम्हाला यायचे, मला यायचे.
हम्म.